आणि मग ते माशांना, जलचरांना त्रास देतात, है ना. तर गणपती जो आहे तो सहज विरघळणार पाहिजे. आणि तो कशाचा करायचा? पूर्वीच्या शास्त्राप्रमाणे पंचक्रोशीत जी माती मिळते, आपल्या जवळपास शेत आहे, गणपती करायचा असायचा. पण आता ही सुटलंय आणि त्याचा बिझनेस झालाय मोठा. आणि आपण मोठे चकचकीत रंगाचे, ज्याच्यामध्ये शिसा असतो, लेड असतो, असे रंगाचे खडक वापरतो, अभ्रक असतो, असे वापरतो. अभ्रकाच्या खाणीत आपल्या माहिती आहे तुम्हाला, आपले राष्ट्रपती आहेत, ते राष्ट्रपती स्वतः याच्या खाणीत काम करत असत, त्यांची आई वगैरे, आणि मग ते लवकर गेले का तर ते अभ्रक काढलं जायचं. तर आपण निसर्गाच्या जास्तीत जास्त जवळ राहायचं असेल तर हा विरघळणारा किंवा सहजपणे मातीत परत मिक्स होणारा असं आपल्याला करायला पाहिजे. आर्टिफिशियल वस्तू आपण कमीत कमी वापरायला पाहिजे. आता तुम्हाला पहिल्याच वेळेला शेतई मातीचा गणपती करता येणार नाही म्हणून आम्ही शाडूची सवलत दिली. पण हा गणपती परत काय करतो आपण, विसर्जन करत असतो की नाही, त्यावेळेला परत तो बादलीत विसर्जन करायचा घेऊन गेला तुम्ही तर, आणि ती माती शाळेत आणून द्यायची. सकाळ कसं हे करायची आणि तो गोळा तुम्ही वाळल्यानंतर तुमच्या शाळेत आणून द्यायचा, तो आम्ही घेऊन जाणार. पण तो शाडू माती आहे की नाही ती अशीच वाया घालवायची नाही. आपण मातीलाही खूप मोठी किंमत आहे, मातीमुळं आहे. आपली माती, आपली माणसं, आपले पाणी हे आपण सगळ्यांनी जपायला पाहिजे. तर त्यासाठी आहे. आता तुम्हाला काय करणार आहे, साच्यातनं गणपती काढून दाखवणार. कारण तुम्हाला पूर्ण स्वतःचा गणपती 2 तासात करणं हे अवघड आहे, उजण्याजोगा गणपती करणं अवघड आहे. काय करतोय ते नीट ऐकून घ्यायचं. त्याप्रमाणे आम्ही 4 जण आहे शिकवायला, 1 2 3 4 जण आम्ही आहोत शिकवायला. आम्ही तुम्हाला मग नंतर कोरीव काम कसं करायचं ते एका गणपतीवर हे करून दाखवतो तुम्हाला, कोरायचं कसं, देखणा होईल तसा. आणि मग ते झाला की तुमचा गणपती कोरीव काम करून तुम्ही घरच्या घरी कोरीव काम करायचं, कारण इथे आपल्याला तेवढा वेळ मिळणार नाही आहे. थोडासा तो सुकायला पाहिजे कोरीव काम करायचं. तर तुम्ही कोरीव काम काय करतोय तेही बघून घ्या. आता खरं तर चमचे सुर्या वगैरे आणायला सांगितलं होतं, पण ते काहीतरी हे झाले. आता आहे त्या याच्यात उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये आपण करूया तो गणपती. फक्त सुरी कुठली वापरली, चमचा कुठला वापरला यापेक्षा तुम्ही शिकून जर का घेतलं मनामध्ये तर तुम्हाला आपोआप स्वतःचा गणपती सुद्धा देखणा करता येईल. हा एक गणपती आता करतो. शंखजिरेची पावडर लावली, पांढरी पावडर एक दिसते का इथं, ती कशासाठी लावली तर माती या साच्याला चिकटून बसू नये म्हणून. हा, तर असा एवढ्या कमीत कमी एवढ्या जाडीचा, काय याच्यावर मोठी जाड झाला तरी चालेल, असा हे घेतला आणि वरतीकडून इथं इथं दाबून आणि वरपासून आपण हळूहळू खाली, नाही तुम्ही करू नका, इथं फक्त
नीट घे. मी घेतो, व्हिडिओ करायला होता.
हसत नाही म्हणून, नाहीतर केलं असतं तर काय हरकत नव्हती.
तिरका नाही, बरोबर दिसते.
ते तिथं काय व्हायला लागलंय तिथं ते.
दिसतंय का सगळ्यांना?
अजून माती द्या,
आपण काढलेली
दे माती. हे काय केलं, हे साच्यात भरून घेतला. ही बाजू थोडीशी वर ठेवायची.
आणताय काय?
काय पाण्यात
मग थोडस पाणी असलेलं.
ना नीट लक्ष देऊन बघा, ते हे कडेला खडबडीत केलंय,
असं हा खडबडीत करूनच घ्यायचं,
नाहीतर तो चिकटत नाही एकमेकाला.
त्याशिवाय चिकटत नाही, गुळगुळीत करायचं नाही. थोडं वैष्णवी
आता इथं पण जरासं पाणी लावून ठेवायचं.
पोरी चालले.
हे बघा, इथं फक्त ही कड आहे की नाही, इथून याच्यावर घ्यायची नाही माती, आणि माती थोडीशी जराशी वर यायला पाहिजे. कडेची माती आहे की नाही, ही अशी खोल आहे बघा, हे असं समजा असेल इथं आणि चिकटवला तर काय होईल, हा भाग चिकटणार नाही दुसऱ्या भागाला, होय ना. तो जो भाग चिकटायचा असेल तर काय करायला पाहिजे, इथं आपल्याला जास्त माती वरती यायला पाहिजे, खडबडीत व्हायला पाहिजे, बरोबर. बघितलं? आता असा धरायचा, इथं इथं धरायचा, इथं धरायचा काय, आणि हा असा वरून वरती आधी जुळवायचा. हे असा टेकवलं ना तर इथं जोरात दाब द्यायचा, अगदी उभारला तरी चालेल. खाली ठेवतो हे धरून, त्याच्यावर जर असं पायानं किंवा हातानं एक धर धर धर, हे धर, हा दाब दे त्याच्यावर भरपूर, पायानं दिला तरी चालेल.
धरते की.
हा.
ए कोण बोललं तर गणपती काढून घेणार ना, जो बोलेल ते. गप्प नीट ऐका.
ए जावा की तुम्ही, इथे काय काम आहे तुमचं?
पाडशील अंगावर. झालं, घ्या वरती ते कागद करणे.
वरण दाबा, वरण दाबूया ना.
वरनं इथनं दाबलंय ना,
वरण इथं मी इथनं केलंय, वरण असा नको ना.
ते करूया की इथं इथं उभा करा, उभा उभा. याला खालून
हे इकडे बघून घ्या सगळ्यांनी.
वरून दाबा जरा, दाबून धरा वरून इथून. आता ए उदय उभा कर, हा उभा करा. हे असं दाबून धरा, उभय उदय वरनं दाबू, तुम्ही तू वरनं दाबा आणि हलव असं. ढकला तुम्ही आणि ओढा असं पुढं मागं होऊ दे, पुढं मागं. हा आता बेसिक आपल्याला एक गणपती साच्यातनं काढलाय आपण, तुम्ही तो करायचा आहे. काय काय केलं, पहिल्यांदा साचा घेतला, त्यात पांढरी पावडर केली, एवढ्या जाडीचा एक तुम्ही त्रिकोण असा तयार करून घेतला लाटा, तो लाटा आत दाबला आपण सगळा, आणि आत दाबल्यानंतर सगळीकडे नीट उठेल या दृष्टीनं खोलवर त्याला थोडासा दाब दिला मातीला, हे त्याचा साच्याचा हे उठायला पाहिजे त्याच्यावर इम्प्रेशन मातीवर, बरोबर आहे. हे झालं की आता आपण हा गणपती कच्चा तयार झाला आपला. हा कसा तयार झाला बघूया आता. तुम्ही जर का नीट लक्ष देऊन हे केलं असेल किंवा तुमची इच्छा असेल तर गणपती निघेल. आता बघूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
पाठीमागं काढून
नाही मागचं नंतर बघा. गणपती बाप्पा मोरया. काढा काढा ती मोरया. हा असा तुमचा गणपती तयार झाला. सुरी किंवा चमचा आहे का? सुरी आहे का एखादी?
सुरी नाहीये, चमचा आहे.
दे चमचा दे.
चमचा आहे.
हे आता एक्स्ट्रा आहे की नाही, एक्स्ट्रा हे जादाची माती आहे, ही सगळी काढून टाकायची. तो एक ह्याचा गणपती आहे की नाही आपला तयार आणलेला गणपती आहे की.
हे बघ, हे असा गणपती तयार होईल असल्यानंतर.
माझे सगळं अंगावर पडलं ना.
जरा बाजू.
म्हणजे सगळ्यांना दिसतंय.
हा हा, मी
खाली बस जरा.
हे मी काय करतोय ते बघा. ती माझी एक पिशवी इथं आणली होती मी याची, त्यात एक मिनिट उदय, माझी एक पिशवी आहे रे, त्याच्यात ना पंच आहे बा, पंच. त्यात पंच आहे का? परात, परात किंवा ताट, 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 ताट नाही, नाही, परात, परात किंवा ताट.
परात. ताट नाही. ए परात इथं आहे की परात? नाही, हे आहे.
बरं ठीक आहे, दे.
ताट एखादा रिकामा असलं तर.
ताट असलं रिकामं तर द्या एक.
नाही. ए हे द्या की हे समोरचं ते काढून.
हाताचं साचा
आणा. हा असा तुमचा साधारण एक गणपतीचं हे तयार झाला की नाही एवढा?
हा.
हा कसा करायचा आपल्याला? तो कुठं आहे उदय? पाणी होतं ना इथं कुठं तरी?
हा, पाणी आहे. नाही.
नाही नाही नाही, तेवढेच तेवढेच संख्या घेतली. मगाशी काढल्या की तेवढेच 15.
कशा पद्धतीनं करायला लागले ते फक्त एकदा बघा, न बोलता. आपल्याला करायचंय त्या पद्धतीने.
तुम्ही जर का नीट बघितलं नाही तर तुम्हाला कितीही समजावून सांगितलं तरी स्वतःला करता येणार नाही. तुम्ही नीट बघितलं, ऑब्झर्वेशन खूप महत्वाचं आहे याच्यात. तुम्हाला आपापला गणपती असं करायचं आहे ना, बोललं तर कसं होईल?
हो.
जरा पाठीमागे.
आणि एकदा तो कोरीव काम व्हायला लागले की फार कुस्ती करायची नाही याच्याशी, काय सांभाळून सगळं नाजूकपणानं करायचंय, ठीक आहे. ठेव ठेव खाली ठेव.
ए बाकीचे चला. वर्गात जायचं चला. बे झाले ना, चला बाकीचे चला. चला बाबा, बाकी संपत आलं.
हा असा तुमचा गणपती त्या साच्यातनं निघेल. हा, आणि त्याला नंतर इथं खडबडीत करून ठेवायचंय. नंतर हे झालं.
साईडचं आहे ना ते व्यवस्थित भरून घ्या. साईडचं पहिला व्यवस्थित भरून घ्या. माती घाला, साईडचं भरून घ्या व्यवस्थित.
माझ्यानंतर
छान.
आता उभं राहायचं.
तू ह्यात कर,
इथं पाहिजे, असं पाहिजे.
तू ह्यात
हा, वर ये. थांब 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 थांब. उतर.
ते 2 मिनिट.
इथं पाहिजे.
थांब एक मिनिट.
थांबा. थांब. असं पाहिजे.
तिला हे बघ, तू तिच्यावर उभं राहून दाखव.
माझ्या डोक्यावर.
दाखव, प्रेस करायला लागले. ओढायचा नाहीये साचा, लक्षात घ्या व्यवस्थित.
भर ना ते.
बरं, इथे एक.